शाहिद भाऊ, हे पंधरा लाखाचे सेमी फर्निश घर आहे का?
अहो कासिमभाई, हे सेमी फर्निचरच आहे आणि पंधरा लाखामध्येच आहे. आणि
अहो शाहिद भाई, वन BHK आहे का टू BHK? पंधरा लाखामध्ये सेमी फर्निश घर आहे का काय आहे? हे कन्फ्युजन तुम्ही क्रिएट करून टाकलेले.
अहो कासिमभाई, हे जे पंधरा लाखाचे घर आहे ते पुणे स्टेशन पासून अगदी जवळ आहे.
अहो शाहिद भाई, मी तुम्हाला हे विचारतो की हे जे घर आहे तर ह्याच्यामध्ये फर्निचर काय काय भेटणार आहे पंधरा लाखाच्या घरामध्ये? ही टाउनशिप सोसायटी आहे का?
अहो खरंच, हे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कॅम्प एरियाच्या अगदी जवळ हे तुमचे पंधरा लाखाचे घर जे आहे ते आहे.
अहो साहेब, पुणे स्टेशनच्या जवळ बोलले, पुणे कॅम्पच्या हद्दीच्या जवळ बोलले तुम्ही. अहो मला हे विचारायचं की हे सेमी फर्निश्ड आहे का पंधरा लाखाचे घर?
अहो काहीच कन्फ्युजन नाहीये, व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या.
आणि तुमच्याकडे लिस्ट पण आहे, ती ती लिस्ट दाखवा, दाखवा लिस्ट.
हे लिस्ट पण आहे, माहिती पण आहे, बिल्डिंगचे फोटो पण आहे, अमेनिटीज लिहिलेले आहे, सर्व प्रकारचं जे पण आहे कागदोपत्री आहे.
एमिनिटीची. तर मंडळी, व्हिडिओ बघत चला, संपूर्ण माहिती देऊ आपण.
आणि हे तुम्हाला संपूर्ण अमेनिटीज सह भेटणार आहे. आणि काय हा तुम्ही टू BHK समजता का? नाही, हा वन BHK आहे, पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा आहे आणि बुकिंग हे चालू आहे. आणि
अहो शाहिद भाऊ, बरोबर आहे तुमचं, पण मला असं वाटलं की हे पंधरा लाखामध्ये two B H K semi furnish भेटणार आहे, बरोबर ना?
नाही अहो, पंधरा लाखामध्ये टू BHK नाही, तो तर सोळा लाखामध्ये आहे, पण तो दुसऱ्या सोसायटीमध्ये आहे. आणि हा जो टू BHK आहे हा तेवीस लाखामध्ये आहे.
अहो शाहिद भाऊ, तुम्ही एवढं कन्फ्युज का करतात राव? वन BHK पण देऊ राहिलेले आहे पंधरा लाखामध्ये आणि सोळा लाखामध्ये टू BHK पण देऊ राहिलेले आहे आणि तेवीस लाखामध्ये अजून एक टू BHK. अहो माणूस कन्फ्युजन होऊ राहिलेले इथं आणि लोक मलाच कॉल करत असतात.
अहो व्हिडिओ अहो व्हिडिओ तर संपूर्ण बघा, संपूर्ण माहिती तर घ्या. अहो वन BHK बारा लाखामध्ये पण आहे, पंधरा लाखामध्ये पण आहे, टू BHK सोळा लाखामध्ये पण आहे, तेवीस लाखामध्ये पण आहे, पण सर्व अमेनिटीज सह पण आहे आणि विदाऊट अमेनिटीज सह आहे, तो बारा लाखामध्ये आहे.
मंडळी, कन्फ्युजन क्रिएट करायचं काम आमचं नाहीये. काय होतं माहिती का, लोक नुसतं शाहिद भाऊ नुसतं टायटल बघून फोन करतात, पण इथं आम्ही जे सांगतो, जे दाखवतो संपूर्ण डिटेल तुम्हाला देतो, तर बघत नाही. तर असं करू नका, समधी डिटेल द्यायला शाहिद भाऊ आणि मी असणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या.
सोडू नका.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. स्टार्टिंगला मी सांगणार आहे की मंडळी, संपूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे. नंबर सुद्धा मधी किंवा इथं दिलेला असेल तर त्याच्यावर कॉल पण करायला पाहिजे, कारण की आज आपल्याकडं पुणे स्टेशनच्या जवळ, पुणे कॅम्पच्या जवळ अगदी वन बी एच के आणि टू बी एच के आणि टू बी एच के असे तीन व्हेरियंट फ्लॅट तुमच्यासाठी आणलेले. सेमी फर्निश्ड आहे, अनफर्निश्ड आहे, असे दोन तऱ्हेचे व्हेरियंट. अहो दोन नाही तीन आहे, म्हणजे कसं काय?
स्वतः कासिम भाई पण कन्फ्युज झालेले आहेत आणि तुम्ही पण कन्फ्युजच होता याची शंभर टक्के कासिम भाईला गॅरंटी होती.
<laughs> बिलकुल
आणि त्यामुळेच त्यांनी म्हणले की आपण जी माहिती आहे जी बारा लाखाचा वन बी एच के, पंधरा लाखाचा वन बी एच के ह्याची आणि सोळा लाखाचा टू बी एच के आणि तेवीस लाखाचा टू बी एच के ह्याची माहिती सविस्तर तुम्हाला द्यावी. त्यानंतर तुम्हाला कन्फ्युजन दूर होणार आहे शंभर टक्के.
बिलकुल. नाही नाही शाहिद भाऊ, काय होऊ राहिलं माहिती का, जसं सोळा लाखाचं टाकलं ना, अहो लोक जे आहे ते म्हणतात अहो सोळा लाखामध्ये सेमी फर्निश तुम्ही देऊ राहिले. अहो ताई दादा, हा
तेच कन्फ्युजन झालेलं आहे, कारण की फर्निश फ्लॅट आणि अनफर्निश फ्लॅट हे दोन प्रकारचे व्हेरियंट आहेत, दोन प्रोजेक्ट आहेत, वेगवेगळे आहेत.
हा. हा. हा.
एक पाच गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आहे, एक दहा गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आहे, एक नऊ मजल्याची बिल्डिंग आहे, एक पाच मजल्याची बिल्डिंग.
हा बिलकुल.
एकामध्ये अम्युनिटीज आहेत, लिफ्ट आहे, पार्किंग आहे, स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे, प्लेग्राऊंड एरिया आहे, सर्व काही अम्युनिटीज आहे. आणि एका प्रोजेक्टमध्ये काहीच अम्युनिटी नाहीये, फक्त कॉमन पार्किंग आहे.
बिलकुल.
त्यामुळे त्याचा रेट जो आहे तो बारा लाखामध्ये तुम्हाला पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा वन बी एच के आत्ताच बुकिंग करायचं आहे आणि टू बी एच के फक्त सोळा लाखामध्ये. आणि दुसरा जे प्रोजेक्ट आहे दहा गुंठ्याचं, हे जे तुम्ही बघू शकता हे नऊ मजल्याचं प्रोजेक्ट आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पंधरा लाखामध्ये पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा वन बी एच के फर्निश आणि तेवीस लाखामध्ये two B H K furnish flat हे तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल. आणि मंडळी, शाहिद भाऊ, पहिला तर मी सांगणार, मी कन्फ्युज नव्हतो, मला सगळं माहिती. आपण मीटिंग मध्ये गेलो होतो, आपल्याला सगळं दोघांना हा हा मिक्स झाल्यानंतर लोक लोक कन्फ्युज झाले राव, ते व्हिडिओ बघत नाही.
पण दोन्ही मिक्स झाल्यानंतर की हा, मग कारण की सगळ्यांना अम्युनिटीज सह फ्लॅट स्वस्तामध्ये पाहिजे आणि विदाऊट अम्युनिटीजचा स्वस्तातला नाही पाहिजे.
हा हा
आणि हा जो आहे ते पंधरा लाखाचा तो चांगल्या जागेवर आहे, मोठा एरिया आहे, मोठी पार्किंग असणार आहे, फोर व्हीलर पार्किंग असणार आहे, दुकानं असणार आहे आणि नऊ मजल्याची फ्लोअरची बिल्डिंग असणार आहे.
हा बिलकुल. हा हा बिलकुल. हा
त्यामुळं ह्याचा रेट जो आहे तो जास्त आहे. आणि दुसरा जो आहे तो छोटा प्रोजेक्ट आहे, छोटे फ्लॅट्स आहेत, छोटे बिल्डिंग आहे, कॉमन पार्किंग आहे, लिफ्ट नाहीये, ह्या सर्व अम्युनिटी नसल्यामुळं हा तुम्हाला स्वस्तामध्ये भेटेल.
बिलकुल. आता एक एक लोकांचे कॉल येतात शाहिद भाऊ, ते म्हणतात यार कोंढव्यामध्ये कुठं आहे?
आता त्यांना काय बोलावं आणि काय सांगावं?
अहो, कोंढव्यामध्येच आहे.
बिलकुल कोंढव्यामध्येच आहे.
लुलानगर, कोंढवा लुलानगर कॅम्प एरिया पासून अगदी जवळ आहे.
हा.
पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त सात किलोमीटर आहे.
बिलकुल.
आणि कोंढव्याचा जो रोड आहे, कोणार्कपुरम ही बिल्डिंग सर्वांना माहिती असेल.
हा.
एकदम लोकेशनला जरी तुम्ही टाकलं कोणार्कपुरम, अगदी कोणार्कपुरमच्या समोर हे आपलं एक प्रोजेक्ट सुरू झालेलं आहे.
हा.
अंडर कन्स्ट्रक्शन आहे. आता जुनं कन्स्ट्रक्शन पाडून आपण नवीन कन्स्ट्रक्शन सुरू केलेलं आहे आणि बुकिंग हे मला वाटतं फर्स्ट फ्लोअर हा पूर्ण बुकिंग झालेला आहे.
बुकिंग झालेलं आहे.
दोन तीन शॉप बुकिंग झालेले आहेत आणि रोज डेली नवीन नवीन कस्टमरचे बुकिंग सुरू आहे.
बिलकुल बिलकुल. आणि बघायला गेलं मंडळी, बघा तुम्हाला असं वाटत असेल की कोण खरेदी नाही करणार, हे नाही ते नाही. अहो धपाधप धपाधप बिल्डिंग बुकिंग झालेली आहे. लोकांना पाहिजे आज कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये. अहो लोकांना कॉर्पोरेशनचं पाणी पाहिजे, लोकांना कॉर्पोरेशनची सुख सुविधा पाहिजे, बस स्टॉप पाहिजे, शाळा पाहिजे.
सर्व सुविधा पाहिजे, सिटी जवळ पाहिजे, या हॉस्पिटल्स, मार्केट्स आणि सगळं काही आपल्याला कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये जवळ भेटत, सर्व सुखसुविधा भेटतात.
हा
कुठल्याही प्रकारचा आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे आपल्याला कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये पाहिजे.
बिलकुल.
पण आता कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये घेणं सोपं नाही, आता सोपं राहिलेलं नाहीये.
अहो लय अवघड झालेलं आहे साहेब बघायला गेलं.
कारण की आपले जे सुरुवातीला आपण अर्ध्या गुंठ्याचं जरी घर बघितलं तरी आपल्याला तीस लाख पंचवीस तीस लाखाच्या पुढेच जाणार आहे. पण हा जो फ्लॅट आहे हे घेण्याचे फायदे इतके फायदे आहेत की तुम्ही जर साईट व्हिजिट केली त्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येणार आहे की आपण एकदम पुणे सिटीच्या मधोमध आपल्याला हे एक one B H K two B H केचं एक प्रोजेक्ट आपल्या समोर आलेला आहे.
बिलकुल
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर शंभर टक्के शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. कारण की एका एका फ्लॅटचं भाडं वन बी एच केचं बारा आणि पंधरा हजार रुपये हा भाड्याचा रेट झालेला आहे.
बिलकुल. हम्म. आणि येणाऱ्या दोन दोन वर्षाच्या कालावधीमध्ये हे पंधरा सोळा पण होऊ शकतो, वीस लाख होऊ शकतो.
वीस लाख रुपये होऊ शकतो. टू बी एच के तीस लाख रुपये होऊ शकतो.
बिलकुल
आणि आता तुम्हाला हे जे रेट दिसत आहे हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे म्हणून जेव्हा construction second floor third floor व पूर्ण करेल शंभर टक्के फ्लॅटची किंमत जी आहे ती दोन दोन तीन तीन लाखांनी वाढ,
बिलकुल. आता मला मला आहे ना शाहिद भाऊ काही कॉल आले होते की ते बोलत होते की भाडा काय चालू असेल या लोकेशन मध्ये इन्व्हेस्टमेंट.
बारा ते पंधरा हजार रुपये वन बी एच के
बिलकुल. आणि एक दोन वर्षामध्ये हेच वीस हजारापर्यंत पण जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
अहो लोकांना राहायला घर नाहीये, ते भाडे भरून भरून वैतागलेले.
अहो भाडे भरून भरून लोक
एक साधा सामान्य माणूस दहा हजार भाडा भरत असेल तर वर्षाचं बघा ना, विचार करा ना,
एका वर्षाचे एक लाख वीस हजार रुपये, ते बी खड्ड्यामध्ये, तुम्हाला त्याचे काही रिटर्न्स भेटणार नाही.
रिटर्न भेटणार नाही.
पण तुम्ही आज इथं जर बुकिंग केलं तर पुढच्या दोन वर्षामध्ये तुम्ही आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये, स्वतःच्या घरामध्ये तुम्ही पदार्पण करणार आहात.
हा बिलकुल. आणि मंडळी बरेचसे असे मला कॉल पण येतात की जे ओनर लोक मला फोन करतात राव आणि असं फोन करतात की साहेब, आमचं पुण्यामधलं घर विकायचे, जमीन विकायची, शेती विकायची, तुम्ही या लवकर आणि हे शूटिंग करा आणि तुमच्या चॅनलवरती टाका. पण त्यांना पैशाचं बोलायला गेलं ना तर त्यांना राग येतो. तर मंडळी, राग मानायची गोष्ट नाहीये. मी कष्ट करतो आणि त्यावेळेसच पैसे घेतो मी, बरोबर ना शाहिद भाऊ? आपल्या गाडीला पेट्रोल लागतो, जाण्या येण्याचा वेळ लागतो, तेव्हाच मी त्या व्हिडिओचे पैसे बोलतो. मी छोटे चिटुकले व्हिडिओ बनवत नाही की काही लोक असे आहे की वीस वीस तीस तीस हजार चुटुकले व्हिडिओचे जे रील असती ना, नुसते हा हो आणि हे बघा हे विकायचे तेवढं टाकतात. पण मी लॉंग व्हिडिओ बनवतो, त्याच्यामध्ये स्व
संपूर्ण माहिती देतो प्रत्येक प्रोजेक्टची, प्रत्येक घराची, त्याच्या सर्व जे सर्च रिपोर्ट पासून तर त्याच्या सातबाऱ्यापर्यंत, त्याच्या फेरफारपर्यंत सर्व डॉक्युमेंटची आम्ही पडताळणी करूनच ती प्रॉपर्टी तुमच्यासाठी विक्रीसाठी आपण आपल्या चॅनलवरती देतो.
हा बिलकुल.
आता आपल्या जे चॅनलवरती तर तुम्हाला माहितीच आहे, रेग्युलर जे व्हिडिओ येतात आपल्याकडे ओपन बंगलो प्लॉटचे असतात, जे पुणे नगर रोड आणि पुणे सोलापूर रोड, पुणे पासून पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावर तुम्ही सुलभ हप्त्यावरती झिरो टक्के व्याज दराने हे बंगलो प्लॉट सुद्धा खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये one B H K, two B H K जर बघायचं असेल तर तुम्ही शोधत असाल तर हा एक पर्याय तुमच्यासाठी अतिउत्तम आहे, कारण की पुढच्या दोनच वर्षामध्ये तुम्हाला याचं सर्व पोझिशन भेटणार आहे.
बिलकुल बिलकुल हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला रिटर्न ह्याची भेटणार आहे, परतफेड भेटणार आहे, कारण की हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे आणि कन्फ्युजन जे क्रिएट झालं होतं तर ते संपलेलं आहे. सोळा लाखामध्ये empty two B H K भेटणार आहे. त्याचे स्क्रिप्ट हा
बारा लाखामध्ये वन बी एच के, सोळा लाखामध्ये two B H K empty, no amenities, पाच गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये पाच मजल्याची बिल्डिंग.
हा empty बारा लाखामध्ये. बिलकुल.
दुसरं जे आहे दहा गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये नऊ फ्लोअरची building with furnish flat, one B H K पंधरा लाख रुपये, टू बी एच के तेवीस लाख रुपये.
बिलकुल. तर मंडळी
साईट व्हिजिटसाठी संपर्क करा आणि लवकर साईट व्हिजिट करा, कारण की फ्लॅट हे बुकिंग होत आहे.
बिलकुल.
आज विजय विजय संपले प्लॉट फ्लॅट, उद्या तुम्हाला शंभर टक्के भेटणार नाहीये.
बिलकुल भेटू आपण आपल्या या लाडक्या आवडत्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views.
Pune property Views,
आणि अजूनपर्यंत बघा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब हा बटन नाही दाबला असाल, बघा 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 शाहिद भाऊ तुम्हाला एम्युनिटीज दाखवत आहे, बरोबर ना?
बरोबर, तीस पेक्षा जास्त अमेनिटीज आहे आणि बिल्डिंगची तुम्ही डिझाईन पण बघू शकता.
हा, तीस पेक्षा जास्त आहे. बिलकुल भेटू आपण शाहिद भाऊ, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये प्रॉपर्टीचं. आणि कन्फ्युजन आम्ही क्रिएट करत नाही तर तुम्ही पण क्रिएट करू नका. या बघायला कॉल करा, मेसेज करा. मी कासिम शेख पुन्हा एकदा सांगतो, आणि जे बसलेले ते शाहिद पटेल आहे आणि हे जे बघतात हे ऑफिस पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.